तर मंडळी उद्या आमचे सुपुत्र येणार आहेत, तर त्यांच्यासाठी आपण सजावट करताय आणि साफसफाई करताय घरामध्ये. तर तुम्ही बघू शकता साफसफाई तर केलेली आहे भरपूर, भावला वगैरे काढलेला आहे आणि ती जागा बाळांच्या कपड्यांसाठी ठीक केलेली आहे. आणि बघा आमचा फोटो तिथे वरती आहे. आता साफसफाई थोडीशी राहिलेली आहे, फरशी वगैरे पुसायची राहिलेली आहे, ती फरशी पुसणार. ही भावला मध्ये ठेवायचं म्हणा लागलोय. तुम्ही सांगा, तुम्ही आणि कमेंटमध्ये कळवा कुठं ठेवला पाहिजे भावला. वाचलं वाचलं. 4 टोपण टाकलेले आहेत आपण आणि ढक्कन लावत आहे.
फुलं घेऊन आल्या.
हा हा 5 किलो ना? हा 5 किलो. टोटल हां एक मिनिट तुम्हाला देतो. हा तर मंडळी फुलं आलेली आहेत 5 किलो उद्याच्या डेकोरेशनसाठी. काय माहिती आहे काय होते ना,
घर स्वच्छ होते, पोटात भरते. बारकी बारकी असतात ते कृष्ण.
डेकोरेशनसाठी फुलांच्या पाकळ्या खोलून ठेवत आहे आम्ही उद्यासाठी. बघा भरपूर कामं चालू आहेत आज. तर आता पहिल्यांदाच ट्रायल घेणार आहे मशीनची या.
काय?
कसली मोठी आवाज.
ए, ते फुगे त्याच्यात नाही ठेव, कपाटात नाही.
आधी चालू बंद करायचं काय विषय? फुटाचे की मग एवढं स्पीडमध्ये आले तर?
काय माहिती आता, मला तर काय माहित नाही बाबा. ते आधी युट्यूबला बघ,
अरे एवढं स्पीडमध्ये
ते एकदा माहिती झालं की
हे विषय वाटतंय. अरे मग हे चालूच ठेवणार होय मी.
ते आम्हाला काही जमणार आहे बाबा.
अरे पण जमणार का नाही?
ते गाठ बी मारून घ्यायला पाहिजे, असं पाहिजे होतं.
मला वाटतं की नाही चालू एकतर चालूच ठेवायला पाहिजे. तर मंडळी बघा, असे फुगं फुगवायचे आहेत. भरपूर प्रेशर येते यामधून. हे जर तोंडानं फुगवलं असतं ना 10-50 फुगामध्येच की नाही हे होते, गाल असं फुगत्यात माहिती आहे, दुखत्यात घालून फुगून.
हे काय मिशन कायमस्वरूपीच झाले.
कायमस्वरूपी झालं हे मशीन मंडळी. तर हे रातभर आता मला फुगवत बसायला पाहिजे. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज घरातली पण आरती झालेली आहे आणि मंडळाची पण आरती केलेली आहे आपण. तर मंडळाची आणि घरातली आरती झालेली आहे. आणि घरातली आरती म्हणजे तुम्ही म्हणत असाल की 5 दिवस 7 दिवस झाले आणि घरातली कशी करलाय. तर आमचा गणपती घरातला 10 दिवस असतोय. आणि आज मंडळाची आरती मोठ्याने होती. सगळ्या बायकांनी आरती आणलेल्या आहेत सगळ्यांनी. आणि मस्त झाला. तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघा कशी कशी एंट्री असणार आहे. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.